सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत कणकवलीमधील नव्याने बांधलेल्या शासकीय विश्रामगृहाला पहिल्या पावसामध्ये गळती लागली आहे. दोन महिन्यापूर्वी या शासकीय विश्रामगृहाचे उद्घाटन मोठा गाजावाजा करत सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. दहा कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या या विश्रामगृहाची अवस्था जर ही असेल तर सिंधुदुर्गमधील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्वच कामांची अशी अवस्था असल्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्वच कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता व भ्रष्टाचार झाला आहे. या संदर्भात आमदार म्हणून आवाज उठवणार असून बांधकाम मंत्र्यांना व त्यांच्या अधिकाऱ्यांना या प्रश्नी जाब विचारला जाईल असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिला. सकाळी कणकवलीतील या गळती लागलेल्या शासकीय विश्रामगृहाची पाहणी आमदार वैभव नाईक यांनी केली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता के के प्रभू या देखील उपस्थित होत्या.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्यांमार्फत दहा कोटी रुपये खर्च करून आलेले रेस्ट हाऊस आता पूर्णपणे पहिल्या पावसामध्ये दोन महिन्यापूर्वी उद्घाटन झालं या रेस्ट हाऊसचं मोठ्या धडाक्यात बांधकाम मंत्र्यांच्या हस्ते, आणि हे रेस्ट हाऊस आता बंद ठेवण्यात आलं आहे. का ठेवण्यात आलं आहे तर त्यामध्ये पाणी गळतं आहे. दहा दहा कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या ह्या रेस्ट हाऊसमध्ये पाणी गळतं आहे. अशा सार्वजनिक बांधकामाची अवस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या कामामध्ये झालेली आहे. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे दहा कोटी रुपये खर्च करून या रेस्ट हाऊसची आज बंद ठेवण्याची अवस्था आज आलेली आहे. याकडे कोण लक्ष देतील काय? आणि या संदर्भात आम्ही निश्चित आवाज उठवणार आहोत आणि या संदर्भात बांधकाम मंत्र्यांना, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देऊन त्यांना जाब विचारणार आहोत.
Siddharaj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.